शनी अमावस्येनिमित्त अक्कलकोट तालुक्यातील गौडगाव मारुती मंदिरात भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती.
अक्कलकोट तालुक्यातील गौडगाव मारुती मंदिर हे प्रसिद्ध देवस्थान असून दर शनिवारी इथं दर्शनासाठी भक्तांची गर्दी होत असते. दरम्यान शनिवारी शनी अमावस्येनिमित्तानं मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं भक्तांची दर्शनासाठी मोठी रांग लागली होती. मंदिरातील पुजाऱ्यांनी विविध धार्मिक कार्यक्रमांची माहिती दिली. गौडगाव मारुती हे जागृत मंदिर असल्याच्या भावना भक्तांनी व्यक्त केल्या.
आज दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी शनिवारी निमित्त श्री क्षेत्र गौडगाव बुद्रुक येथे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजन केलेले आहे. ठीक साडेचार वाजता श्री महारुद्राभिषेक, नवग्रह पूजा, होम हवन, गजलक्ष्मी पूजा इत्यादी पूजा करण्यात आलेली आहे. येथे अकरा शनिवार किंवा अकरा मंगळवार दर्शन केल्याने शनिपीडा दूर होतो. येथे हे मंदिर हेमाडपंथी असून येथे अकरा शनिवार किंवा अकरा मंगळवार दर्शन केल्याने आपली शनिपीडा दूर होतो व मानसिक समाधान मिळतो. येथे आलेल्या भक्तांना अन्नछत्राची सोय करण्यात आली आहे व भक्त निवासाची सुद्धा सोय आहे.
ಎರಡು ಸಾವಿರದ ಹದಿನೈದು ಹಿಡ್ಕೊಂಡು ಬರ್ತೀನಿ. ನನ್ನ ಮಕ್ಕಳು ಇದು ಇಲ್ಲ, ಆದರೂ ಏನು ಕಷ್ಟ ಕಾಲ ಬಂದದ್ದು ನನಗೆ ಗೊತ್ತು. ಕಷ್ಟ ಕಾಲ ಎಲ್ಲ ನಿವಾರಣೆ ಮಾಡೋ ಆಂಜನೇಯ. ಹೀಗಾಗಿ ನಾವು ಯಾವಾಗ ಟೈಮ್ ಸಿಗ್ತೈತೆ ಅವಾಗ ಬರ್ತೀವಿ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೇದಾಗುತ್ತೆ.
कर्नाटक आणि महाराष्ट्रातील राज्यातील लोक इथं दर्शनाला येत असतात. इथं आल्यानंतर मानसिक, शारीरिक, आर्थिक सर्व अडीअडचणी दूर होते. आयुष्य जगताना अनेक अडचणी माणसाला येत असतात. इथं आल्यानंतर सगळ्या अडच- अडचणी दूर होते आणि दर शनिवारी इथं महाप्रसादाचं आयोजन केलं जात आहे. इथल्या स्टाफचं करावं असं कौतुक कमी आहे. अतिशय नियोजनबद्ध असं इथं कार्यक्रम होत असते.
ಭಕ್ತರು ಭಾಳ ದೂರಿಂದ ಬರ್ತಿದ್ದಾರೆ, ದರ್ಶನವನ್ನು ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಹನ್ನೊಂದು ವಾರ ದರ್ಶನ ಮಾಡಿದ ಬಗ್ಗೆ ಅವ್ರು ಏನು ಬೇಡ್ತಾರೆ ಅಡಿ ಅಡಚಣೆ ದೂರಾಗಿ ಮಕ್ಕಳಾಗಲಿ ಮದುವೆಯಾಗಲಿ ತಮ್ಮ ಏನು ಬೇಕಾದ ಬಡವರಿಗೆ ಅಡಚಣೆ ದೂರ ಮಾಡ್ತಿದ್ದಾನೆ. ಅದಕ್ಕೆ ರಾಮದಾಸ ಸ್ವಾಮಿ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿದ್ದು ಇದು ಮಂದಿರ. ಅದಕ್ಕೆ ಯಾರೇ ಬರಲಿ, ಎಲ್ಲಿದೆ ಹೋಗಲಿ, ಅದಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ದರ್ಶನ ಮಾಡಿದ್ರೆ ಮನುಷ್ಯಂದು ಎಲ್ಲ ಪೀಡಾ ದೂರ.